नमस्कार, J W Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण रुचकर असे चना डाळीचे कोरडे पिठलं करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक वाटी चना डाळ गाळून निवडून पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून पाच तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवली आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, हळद, एक चमचा लाल तिखट, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. थोडी कोथिंबीर धुवून चिरून घेतली आहे. थोडा कढीपत्ता, तीन हिरव्या मिरच्या, एक मोठा चमचा तेल, चवीनुसार मीठ, हिंग. चना डाळ आता आपण चाळणीत उपसून घेऊ. मी एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे, त्यात आता भिजवलेली चना डाळ काढून घेते आहे. छान भिजली चना डाळ, मस्त भिजून छान फुलली मस्त. आता डाळीतलं पाणी आपण ह्या चाळणीतून निथळून घेऊ. डाळ वाटण्यासाठी मी इथे मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यात आता आपण डाळ टाकून घेऊ. डाळ चांगली कोरडी झाली आहे. वाटताना आपण पाणी वापरणार नाही आहे, कोरडीच वाटायची आपल्याला. लसूण पाकळ्या टाकते, मीठ, मिरची व कढीपत्ता, जिरे. सर्व डाळ मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आहे. सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकली आहे. मिरची, लसूण, मीठ, जिरे सगळं मी यात टाकून घेतलं आहे. आता आपण जाडसर असं वाटून घेऊ. वाटताना पाणी वापरायचं नाही आपल्याला. चना डाळ छान वाटून झाली आहे, जाडसर अशी वाटून घेतली आहे. आता आपण हे मिश्रण मोठ्या भांड्यात काढून घेऊ. मी इथे एक मोठे भांडे घेतले आहे, त्यात आता चिरलेला कांदा टाकून घेते आहे. कांद्यातनं मी थोडं मीठ मिक्स करते. कोथिंबीर टाकते चिरलेली. आता हे वाटलेलं मिश्रण आपण या भांड्यात काढून घेऊ. वाटलेल्या डाळीचे मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतले आहे. त्यात आता हळद टाकते थोडी, लाल तिखट. आपण फक्त हिरव्या मिरचीचंही करू शकतो. मी लाल तिखट टाकते. वाटताना तीन मिरच्या टाकल्याच मी. थोडं हिंग, आता हे सर्व मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊ. पिठल्याचे सर्व साहित्य मिक्स करून झाले आहे छान. आता आपण हे गरम कढईत टाकून घेऊ. शेगडीवर मी कढई तापत ठेवली आहे. त्यात आता तेल टाकून घेते. एक मोठा चमचा तेल घेतला आहे. ह्या पिठल्याला तेल जरा जास्तच लागतं. गरम तेलात मी आता हे पीठ टाकून घेते आहे. असं जाडसर आपण थालीपीठ लावून घेणार आहे याचं. या मिश्रणाचे आपण फुनके पण करू शकतो. चाळणीत वाफवून ते फुनके छान लागतात. असं छान जाडसर आपण असं थापून घेतलं आहे हे. असं चमच्याने जरा थोडंसं कोरून घ्यायचं. त्यात आता आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊ. आता आपण कढईवर झाकण ठेवून शिजू देऊ. पण आता पिठलं बघून घेऊ. पाच सहा मिनटं मी झाकून ठेवले होते छान. आता आपण असं छान मिक्स करून घेऊ, मोकळं करून घेऊ. आता कोरडे पिठले छान मोकळे करून झाले आहे. तेलाकडची बाजू छान खरपूस भाजल्या गेली मस्त, अशी लालसर छान. हे पिठले खाताना खूप छान लागतं मस्त. छान वाफवल्या गेले ना, असं मोकळं झालं छान. आता मी थोडे तेल टाकून परत झाकण ठेवते. परत आता तीन ते चार मिनटं आपण शिजू देऊ हे पिठलं. तीन मिनटं झाली आहेत. आपण आता बघून घेऊ पिठलं छान मस्त वाफ भरली आहे. पिठलं शिजण्याचाही अगदी छान सुवास सुटला आहे मस्त घरभर. छान मोकळं मोकळं मस्त कोरडं पिठलं तयार आहे आपलं. आता मी शेगडी बंद करते आहे. कोरडे पिठले मी छान बाऊलमध्ये काढून घेते आहे.
छानपैकी खमंग रुचकर असे चना डाळीचे कोरडे पिठले तयार झाले आहे. हे पिठले आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो, नुसतेही दही टाकून खाऊ शकतो, प्रवासात न्यायलाही सोयीचे होते. तर मग आपण पण अशा पद्धतीने कोरडे पिठले घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.